श्री बालाजी मंदिर नित्ययोग वर्गात पतंजलि योग परिवाराच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पतंजलि योग परिवार परिवार भंडारा जिल्ह्याच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्सव भंडारा येथील श्री बालाजी मंदिर नित्ययोग वर्गात दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोज रविवारला सकाळी साडेपाच ते आठ वाजतापर्यंत सामूहिक योगाभ्यास, हवनयज्ञ, गुरुपूजन, गुरुमहिमावर मार्गदर्शन, शांतीपाठ आणि प्रसाद वितरण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी योगाभ्यास अनिताताई खेडीकर यांनी घेतला. हवनयज्ञ जिल्हा यज्ञप्रभारी भूषण आर्य आणि श्याम पुरुषार्थी यांनी मंत्रोच्चार करून केला. दीपप्रज्वलन आणि गुरुपूजन भारत स्वाभिमान न्यास जिल्हा प्रभारी डॉक्टर रमेश खोब्रागडे यांच्या अध्यक्षतेखाली पतंजली योग समिती जिल्हा प्रभारी रत्नाकर तिडके, सहप्रभारी भोजराम झंजाळ, जिल्हा यज्ञ प्रभारी भूषण आर्य आणि श्याम पुरुषार्थी, तालुका महिला प्रभारी मंजुषा डवले, जडीबुटी प्रभारी अनिता खेडीकर, योग शिक्षिका रजनी बालपांडे, सहयोग शिक्षक रविशंकर गिरेपुंजे, आशा गिरेपुंजे, शरद साखरवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी बोलताना डॉक्टर रमेश खोब्रागडे म्हणाले की योग ऋषी परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज यांनी स्वतःच्या अनुभवातून योगाचा प्रचार आणि प्रसार सुरू केला आणि आज जगभर त्यांच्यासोबत दोनशे कोटी लोक रोज योगाभ्यास करून आपले स्वास्थ्य प्राप्त करीत आहेत. त्यांच्या स्वस्थ भारत समृद्ध भारत या मिशनकरिता त्यांनी तयार केलेले योग शिक्षक निशुल्क योग वर्ग चालवून लोकांच्या आरोग्याची काळजी घेत आहेत. त्यांनी यासोबतच आयुर्वेद स्वदेशी उत्पादन निर्मिती करून विदेशी वापराचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे आणि आता स्वदेशी शिक्षाचा पर्याय भारतीय शिक्षा बोर्ड तयार करून भारतीयांना देत आहेत. तर आज या पावन पर्वावर आपण सुद्धा संकल्प करूया की मी स्वतः नित्य योग करेन आणि इतरांना योग करण्यास प्रवृत्त करेन, त्यासोबतच आयुर्वेद स्वदेशीचा वापर माझ्या जीवनात करेन, असे यावेळी डॉक्टर रमेश खोब्रागडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. या कार्यक्रमात बालाजी मंदिर योग वर्गातील योग साधकांद्वारे योग शिक्षक डॉक्टर रमेश खोब्रागडे यांचा शाल, श्रीफळ आणि गुलाबाचे रोपटे देऊन तथा योग शिक्षिका अनिताताई खेडीकर यांचा सत्कार निरंकारी महिला योग वर्ग श्रद्धापेठचे योग साधकांद्वारे करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचालन रत्नाकर तिडके यांनी केले, तर आभार प्रदर्शन भोजराम झंजाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रशांत चांदेवार, वंदना मोहिते, लता निर्विकार, अर्चना नवखरे, वैष्णवी साखरवाडे, कल्पना गोटेफोडे यांनी परिश्रम घेतले.